दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
श्री शिवराज्याभिषेक दिनानिमित्त हिंदू एकता आंदोलन पक्ष Nashik यांच्यातर्फे सालाबादाप्रमाणे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या तिथीला 351वा शिवराज्याभिषेक दिन हिंदू एकता आंदोलन पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून कैलास ताते DFC, Prasad Bawri, विशेष कार्यकारी अधिकारी किरण सिंग पवार, अतुल रायसिंग, शिवजयंती समिती अध्यक्ष शाखा प्रमुख अनिल जाधव, भूषण सतभैया, स्वप्नील काथवटे गवळी आदी उपस्थित होते. छत्रपतींचा जय जयकार करून यावेळी लाडू वाटप करण्यात आले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.